स्वप्नील आणि सचिन ही तरुण मुलं कोपर येथे असलेल्या ताडीच्या दुकानामध्ये ताडी पेल्यामुळे त्यांना काल वीज बाधा होऊन ही त्यांचा मृत्यू 9:30च्या दरम्यानमध्ये काल झालेला आहे. तर ह्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. अशा प्रकारच्या घटना शहरामध्ये हे अनलिगल धंद्यामुळे आणि कुठल्या प्रकारचं प्रशासनाचं लक्ष नसल्यामुळे इथलं पोलीस प्रशासन असेल, जर असे काही अनलिगली धंदे असतील तर शासनानं यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी आज या कुटुंबाच्या वतीनं करतो. आज या ठिकाणी असे असंख्य तरुण आहेत. यामध्ये दोन पोरं, जो स्वप्नील आहे तोही 27-28 वर्षाचा मुलगा आहे आणि सचिन हा अत्यंत तरुण 22 वर्षाचा मुलगा आहे. त्यांनी आपला जीव नाहक गमावा लागला. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये रिपाई झोपडपट्टी महासंघाच्या वतीनं आम्ही निषेध करतो या घटनेचा.
ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस ताडी पिण्यासाठी 4 जण होते. हां, 4पैकी दोन जणांना अति ताडी पिण्यामुळं, अति ओव्हरडोस झाल्यामुळं त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. त्या कुराडे नावाच्या त्यांच्या मित्रांनी ते त्यांना दाखल करण्यापूर्वीच ते मयत झालेले आहेत. त्यांचा आज पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं आहे. तर डॉक्टरला विचारल्यानंतर त्याचं ओव्हरडोस झाल्यामुळं त्यांना झोप लागली, त्यात त्यांचा हृदयावरती ताण येऊन त्यांना हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचं सांगितलं डॉक्टरांनी.